दहीहंडीच्या कार्यक्रमात जय श्री कृष्ण म्हणायचं सोडून भारत माता की जय म्हणून दहीहंडी फोडणारी janhavi kapoor, तिच्यावरती का ट्रोल व्हायला लागले, कशामुळे ट्रोल व्हायला लागले, हेच सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, janhavi kapoor हे नाव सामान्य नाही आहे, कारण प्रत्येक वेळी किंवा प्रत्येक ठिकाणी म्हणजे तिच्या ड्रेसिंग सेन्सवरनं असू दे, तिच्या त्या सर्जरीजवरनं असू दे, किंवा ती आधी कशी दिसायची आणि आता कशी वेगळी दिसायला लागली त्याच्यावर असू दे, किंवा तिच्या ऍक्टिंगवरती असू दे, बऱ्याच प्रकारे तिला ट्रोल हे कायम केलं जातं. आणि त्यातल्या त्यात ती एक नेपो किड आहे, म्हणजे तिचे वडील किंवा तिची आई ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये काम करत होते आणि त्यांची ती मुलगी आहे, त्यामुळे तिला खूप इझिली कामं मिळतात. अशा पद्धतीनं पण भरपूर वेळा तिला ट्रोल केलं जाते. पण आता रिसेंटली एक कार्यक्रमामध्ये तिला दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये ॲज अ गेस्ट म्हणून तिला बोलवलं होतं. तर त्या कार्यक्रमात सगळ्यात आधी तर तिनं खूप चांगल्या पद्धतीने मराठीत भाषण केलं. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण सध्या मराठी आणि हिंदी याच्यात तुम्हाला माहित असेल काय वाद चालू आहे, काय नाही चालू आहे. आणि janhavi kapoorनं याच्या आधी एवढे सगळे लोक ट्रोल करायचे म्हणून सगळ्यांना उत्तर म्हणून तिनं मराठीतलं खणखणीत भाषण केलं. ते भाषण देखील सगळ्या लोकांना आवडलं देखील. राहिला विषय ड्रेसिंग सेन्सचा, तर तिला आतापर्यंत भरपूर वेळा ड्रेसिंगवर ट्रोल करण्यात आले. तिच्या स्वतःच्या इंस्टाग्राम पेजवरती देखील असे फोटोज आहेत की त्या फोटोजना बघून तिला खूपच जास्त ट्रोल केलं जातंय. तर त्याच्यावरती पर्याय म्हणून तिनं खूप सुंदर असा पांढरा आणि सोनेरी कलरचा एक लेहंगा घातला होता, ड्रेस, जो की अगदी पारंपरिक आणि अगदी सांस्कृतिक प्रकारचा होता, जेणेकरून ते देखील भरपूर लोकांचं किंवा भरपूर चाहत्यांना ते देखील खूप लुभावणारं होतं. खूप छान ती दिसत देखील होती त्या दिवशी. असे भरपूर लोक देखील म्हटले आणि तिला खूप अप्रिशिएट देखील करत होती. इतक्यात एक सीन घडतो, सगळं खूप चांगलं चालू असतं, ती मराठीत भाषण करते, ड्रेस देखील तिनं अगदी टापटीप चांगला घातलेला असते, अजिबात ट्रोलर्सना काही विषय नव्हता, अजिबात ट्रोल करण्यासारखं काही नव्हतं. पण ज्यावेळी janhavi kapoorच्या हातामध्ये नारळ दिला जातो आणि त्या नारळाने दहीहंडीचं जी हंडी असते ती हंडी फोडायचं असतं, ती हंडी फोडताना ती अचानकपणे भारत माता की जय म्हणून ओरडते आणि दहीहंडी फोडते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, इंस्टाग्रामवर तुम्हाला आला असेल. ती जसं तसं म्हटली त्या वेळापासून janhavi kapoorला भरपूर ट्रोल करायला सुरुवात झाली की दहीहंडीच्या कार्यक्रमाला जय श्रीकृष्ण म्हणायचं किंवा कृष्णाचं काहीतरी म्हणायचं, तुम्ही भारत माता की जय म्हणून हंडी फोडताय, याला काय अर्थ आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला माहित असेल सध्या पॉलिटिक्समध्ये देखील भरपूर विषय चालू आहे, त्यामुळे त्याचा काय हा पार्ट आहे की काय, किंवा तुम्ही एखाद्या पॉलिटिकल पार्टीला सपोर्ट करलाय म्हणून भारत माता की जय म्हटलंय की काय, किंवा तुमची बुद्धी एवढी कमकुवत आहे का की या कार्यक्रमाला नेमकं घोषणा काय द्यायची हे माहित नाही आणि अशा बुद्धी नसलेल्या बाईला तुम्ही आमचं गेस्ट म्हणून आणलाय, अशा प्रकारचं ट्रोलिंग janhavi kapoor बरोबर सुरुवात झाली. जसं ट्रोलिंगची सुरुवात झाली तसं इंस्टाग्रामवरती janhavi kapoorने एक स्टोरी देखील टाकली आणि तिनं एक्सप्लेनेशन दिलं की तो जो नारा होता भारत माता की जय, तिने स्वतःनं म्हटला नव्हता, तर त्याच्या आधी मागचे कोणी लोक होते तर ते ऑलरेडी म्हणत होते भारत माता की जय आणि तो नारा इतरांनी आधी म्हटल्यामुळे मग मी बोलले, असं तिने एक्सप्लेनेशन दिलं. हे एवढं बोलून ती गप्प बसली नाही, याच्या पुढे बोलली देखील की बाबा जय बोलले तरी प्रॉब्लेम, नाही जय बोलले तरी प्रॉब्लेम. त्यामुळे नक्की काय बोलायचं तेच कळत नाही. आणि हिंदीमध्ये तिने एक टिप्पणी पण केली की वैसे सिर्फ janmashtami पे नहीं तो हर दिन बोलूंगी भारत माता की जय. आता तिने चांगल्या प्रकारे टॅकल केलं, पण त्या कमेंट सेक्शनमध्ये भरपूर लोकांनी तिला भरपूर काय काय बोललं, पण अशा प्रकारे तिने त्यांच्यावरती रिॲक्शन पण दिलं. आता ते किती योग्य झालं किती योग्य नाही झालं ते नाही माहिती, पण कार्यक्रमाच्या गर्दीतून देखील बाहेर पडताना तिला हे कळलं होतं की तिच्यावरती ट्रोलिंग होणार आहे. कारण जसं तिने भारत माता की जय म्हटलं आणि थोड्या टाइम नंतर गर्दीत जरा हसायचा आवाज वगैरे यायला लागला, त्यावेळी सगळ्यांनाच कळालं होतं की तिनं काहीतरी चूक केली किंवा घोळ केलाय आणि या गोष्टीमुळे तिला भयानक ट्रोलिंगचा सामना करावा लागणार आहे. असे बरेच हिरो हिरोईन्स आहेत बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये, भरपूर लोक आहेत की ज्यांना भरपूर प्रकारे ट्रोल केलं जातं. या ट्रोलिंगवरती तुमचं काय मत आहे किंवा जान्हवी कपूरच्या या विषयावरती तुम्हाला पर्सनली तुम्हाला काय वाटतं की ती नेमकी तुम्हाला कशी वाटते, हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी ShabdVede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.